बिग बॉस मराठीच्या कालच्या भागात आपण स्पर्धकांचे एकापेक्षा एक असे परफॉर्मन्स पाहिले. अभिजित सावंतचं गाणं, आर्याचा रॅप, निक्की अरबाज, वैभव इरिना आणि योगिता निखिल यांचा डान्स या सगळ्यांनीच कालच्या एपिसोडची रंगत वाढवली. टास्क आणि भांडण या व्यतिरिक्त झालेलं हे मनोरंजन प्रेक्षकांच्या पसंतीस पडलं. तर योगिता आणि निखिलच्या डान्सवर आता योगिताच्या नवऱ्याने म्हणजेच अभिनेता सौरभ चौगुलेने कमेंट केली आहे. योगिता आणि निखिल यांचा डान्स परफॉर्मन्स प्रेक्षकांनाही खूप आवडला. तर योगिता मुळात डान्सर असल्याने तिच्या डान्स स्टेप खूपच स्मूथ होत्या. तर आता सोशल मीडियावर योगिता आणि निखिलच्या डान्स व्हिडिओवर सौरभने फक्त I love you बोलत आपलं प्रेम व्यक्त केलंय. तर तुम्हाला कसा वाटला योगिता आणि निखिलचा डान्स परफॉर्मन्स? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.